सत्य, सेवाभाव व त्याग अशी मानवतावादी शिकवण देणारे, भक्ती व परमार्थाच्या मार्गाने समाजात जागृती निर्माण करणारे संत सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी आंध्र प्रदेशातील गोलालडोडी या गावात झाला. आता ते गाव सेवागड या नावाने ओळखले जाते. ते एक थोर मानवतावादी संत होते. मानवी कल्याणासाठी त्यांनी सर्वदूर मानवता आणि पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. त्यांनी समाजप्रबोधनातून समाजाला दिशा देण्याचे कार्य केले. धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी निजामाविरुद्ध लढासुद्धा उभारला होता. समाजातील अनिष्ट रूढी व शोषणाविरुद्ध त्यांनी वाणीतून प्रहार केला. श्री संत सेवालाल महाराज हे banjari समाजातील लोकांचे आराध्य दैवत आहेत. त्यांनी अत्यंत प्रभावी व संवेदनशील अशी सत्यवचने आणि दोहे सांगून banjara समाजाला सन्मार्गाची जाणीव करून दिली आहे. ते निरक्षर असूनही त्यांनी बुद्धिवादी व विज्ञानवादी धडे दिले आहेत. त्यांचे दोहे आणि वचने हे साध्या व सोप्या अशा banjara बोलीतील आहेत. सेवालाल महाराजांचे अमृततुल्य विचार केवळ banjara बोलीपुरते मर्यादित न राहता सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण संत सेवालाल महाराज यांचे 45 प्रेरणादायी सुविचार बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सत्य हाच खरा धर्म आहे. जीवनात नेहमी सत्याचे आचरण करावे. नम्रतेने, लीनतेने इतरांशी वागावे. प्रत्येक गोष्ट आधी समजून उमजून घेऊनच मगच बोलावे. तुमच्या अशा वागण्यामुळे तुम्ही जीवनरूपी भवसागर तरून जाल. अहिंसा म्हणजे केवळ कोणाची हत्या न करणे एवढेच नसून काया, वाचा आणि मनाने कोणालाही न दुखवणे होय. गाय कितीही भाकड असली तरी तिला कधीच कसायाला विकू नका. देवी ही सर्वांची आई आहे. ती कधीच आपल्या मुलांवर कोपत नाही, दुःख, पीडा आणि त्रास देत नाही. तिला प्रसन्न करण्यासाठी कोंबड्या बकऱ्यांचा बळी देण्यापेक्षा बेलफूल वाहून शिऱ्याचा नैवेद्य देऊन प्रसन्न करा. हे देवी माते, या सृष्टीतील सर्व प्राणीमात्रांचे रक्षण कर. वाडी वस्त्या, किड्या मुंग्यांचे रक्षण कर. प्रत्येक व्यक्तीमध्ये उपजतच ऊर्जा, शक्ती, सामर्थ्य, गुणवत्ता, बुद्धिमत्ता ही असतेच. त्यासाठी सर्वप्रथम माणसाचा स्वतःवर विश्वास असला पाहिजे. कोणीतरी येईल आणि माझे भले करेल, माझ्याने हे होणारच नाही असा न्यूनगंड कोणीही मनात बाळगू नये. तुम्ही स्वतःचे जीवन प्रकाशमान करू शकता. कपटनीतीचा व्यवहार करून जे लोकांना फसवतील ते पापाचे भागीदार बनून नरकात जातील. 84 लक्ष योनीत पापी बनून भटकत राहतील. म्हणून कोणीही कपटनीतीचा, बेईमानीचा व्यवहार करू नये.
कोणाची पूजा अर्चा करू नका. देव मंदिरात नाही, माणसात आहे. खाटकाला गाय विकू नका. पशुप्राण्यांवर प्रेम करा. चोरी करून, खोटे बोलून पैसा कमवू नका किंवा तसा पैसा घरात आणू नका. कोणाची निंदा, चाडीचुगली किंवा लावालावी करू नका. जाणून घ्या, विचारमंथन करा, नंतरच ती गोष्ट स्वीकारा. जिवंत नवरा असणाऱ्या स्त्रीला आपली बायको म्हणून घरात आणू नका. ह्या गोष्टींचा जो कोणी आदर करेल, मी त्याचे रक्षण करेल. पानाआड पान मी त्याला तारेन. सेवा बल्लीज म्हणून ओळखल्या जाणाऱ्या banjara जीवनासाठी त्यांनी काही प्रमुख तत्त्वे दिली आहेत, ती आपण बघूया. जंगल आणि पर्यावरणाचे रक्षण करा. कोणासोबतही आणि कोणत्याही प्रकारचा भेदभाव करू नका. निसर्गाच्या अनुषंगाने आणि नैसर्गिक जीवन जगा. सन्मानाने आयुष्य जगा. खोटे बोलू नका, प्रामाणिक राहा आणि इतरांचे सामान चोरू नका. इतरांशी वाईट बोलू नका आणि इतरांना इजा करू नका. स्त्रियांचा सन्मान करा. मुली ह्या जिवंत दिव्य आहेत. काळजी करू नका आणि भयाने जगू नका. धैर्यवान आणि आत्मविश्वासू जीवन जगा. लोभ आणि भौतिक लैंगिक सुखसोयींची छटा दाखवा. पाण्याचे रक्षण करा आणि तहानलेल्यांना पाणी पुरवठा करा. कधीही पाणी विकू नका, हे सर्वात मोठे पाप आहे. भुकेल्यांना अन्न द्या आणि गरजू लोकांना मदत करा. वडीलधाऱ्या माणसांचा आदर करा. तरुणांवर प्रेम करा आणि प्राण्यांचा देखील आदर करा. जंगलाला कधी सोडू नका आणि जंगल नष्ट करू नका. जर आपण जंगलाला नष्ट केले तर आपण स्वतःला नष्ट करत आहोत. विषारी पदार्थाचे सेवन करू नका आणि मद्यपान पूर्णपणे टाळा. अवैध संबंधात गुंतू नका आणि कोणाला गुंतूही देऊ नका. मनन केल्याने आंतरिक शांती मिळेल. अभ्यास करा, ज्ञान मिळवा आणि इतरांना वाटा. आधुनिक जीवनशैली आणि सांत्वन देऊन आमिष बनू नका आणि शारीरिक कृतीत व्यस्त राहा. माणुसकीवर प्रेम करा, पैशांवर नाही. इतर सहकारी व्यक्तींबरोबर कामगिरी करा. आयुष्यावर तर्क करा आणि सर्व अंधश्रद्धायुक्त विश्वास टाळा. तुमच्या पालकांचा आदर करा. तुमच्या कुटुंबाची आणि समाजाची काळजी घ्या आणि समाजातील बंधुता कधीही भंग करू नका. समुदायाच्या संस्कृतीचे आणि भाषेचे रक्षण करा. गोरबोली बोला. निसर्गाशी जोडलेले सर्व सण साजरे करा आणि निसर्गाला हानी पोहोचवणारे सण टाळा. या नियमांचे पालन करा आणि गोरची ओळख टिकवून ठेवा. निसर्गाशी जुळून घ्या आणि त्याचा गैरफायदा घेऊ नका.
स्वतः शिका, इतरांना शिकवा आणि शिकून राज्य घडवा. देवाला प्रसन्न करण्यासाठी प्राणीमात्रांचा बळी देऊ नका. त्यांची पूजा करा, रक्षण करा, त्यामध्येच ईश्वरभक्ती आहे. गोरगरिबांना पिळणे बंद करा. त्यांना दंड करून आपला स्वार्थ साधू नका. स्वार्थासाठी गरिबांवर अन्याय करणाऱ्याला माणूस म्हणून जगण्याला अर्थ नाही. सद्गुण हेच मनुष्याचे खरे धन आहे. त्याशिवाय जीवनाला काहीच अर्थ नाही. व्यसनाधीनता, हिंसाचार आणि अनितीचे व्यवहार आणि अनितीपासून दूर राहा. धर्माची लाज राखा. अहिंसा कोणीही करू नका. पशुबळी देऊ नका. दारू कोणी पिऊ नका. चांगल्या संगतीत राहा. लुच्ची लबाडी करू नका. कोणाचीही फसवणूक करू नका. ही शिकवण जर आपण आचरणात आणली तर पळस ज्याप्रमाणे उन्हात राहूनही बहरते त्याप्रमाणे तुमचा उत्कर्ष होईल. मनुष्याने नेहमी सर्वांशी न्यायाने वागले पाहिजे. त्यासमोर गरीब, श्रीमंत, श्रेष्ठ, कनिष्ठ असा भेदभाव करू नये. जो कोणी गरिबांना न्यायदंड करेल त्याच्या 7 पिढ्या नरकात जातील. त्यांच्या वंशवेलीवर दिवा राहणार नाही. कोणीही कोणापेक्षा लहान, मोठा, श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाही. देवधर्म, व्रत किंवा नवस यात वेळ घालवण्यापेक्षा कर्तृत्व करण्यास शिका. कोणताही विचार, कृती, कार्य करण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. डोळस व्हा. हे मी सांगतोय म्हणून त्याला अंतिम समजू नका. स्वतः अनुभव घ्या. सत्य आहे की नाही याची चिकित्सा करा. मेहनत व मनगटावर विश्वास ठेवा. तुम्ही असे वागलात तर नराचे नारायण व्हाल. तुम्ही दुसऱ्यांच्या भरवशावर विसंबून राहू नका, परंतु तुम्ही दुसऱ्यांच्या भरवशाचे बना. कोणी कोणाची वाट चालत नाही, म्हणजे सर्व काही स्वतःलाच करावे लागते. इतरांची वाट चालण्यापेक्षा स्वतःची नवीन वाट तयार करा. चोर आणि लुटारू माणसे समाजात असतील तर अशांतता पसरते, अराजकता माजते, लोकांना दुःख भोगावे लागते. पण चोरी करणारे पकडले गेले तर त्यांच्या हातात हातकड्या आणि पायात बेड्या पडतात. पोलीस त्याला पकडून गल्लीबोळातून फिरवत नेतात. त्यांच्या मुलाबाळांचे हाल होतात. तेव्हा चोरी करण्यापेक्षा कष्टाची चटणी भाकर आवडीने खावी. चोरी केल्याने कोणीही सुखी होत नाही. विवाहित मुलीची फारकत करू नका, तिला सन्मानाची वागणूक द्या. सेवालाल महाराज जेथे जेथे जायचे आणि थांबायचे तेथे वड, पिंपळ, चिंच व कडुनिंबाचे झाड लावायचे. ते म्हणायचे की वडाच्या झाडाखाली सावली दाट असते, पिंपळाच्या झाडाजवळ पाणी असते, कडुनिंबाचे झाड हवेचे शुद्धीकरण करते, औषधीसाठी उपयोगी होते. इतकेच नव्हे तर मृत्यूनंतर आपली समाधी चिंचेच्या झाडाखाली बांधावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली होती.
एक दिवस असा येईल, रुपयाचे 10 दाणे चणे विकले जातील. 1 रुपयाला 1 कटोरा पाणी मिळेल. 12 कोसावर एक दिवा दिसेल. बैलाचे शिंग सोन्याचे होतील. माणसाला माणूस ओळखणार नाही. काळाच्या प्रवाहात सर्वांचा विचार करणारे सज्जन होतील. पर्यावरणाचा विचार करेल तोच पुढे टिकून राहील, नाहीतर तडफडल्याशिवाय पर्याय नसेल. तर मित्रांनो, संत सेवालाल महाराजांचे हे विचार तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी STAY INSPIRED मराठीला सबस्क्राईब करा. जय sevalal, stay inspired.